बाबासाहेब, तुम्ही लिहिलेले कायदे मला न्याय नाही देऊ शकत का?
असं नाही बाळा, कायदा कधीच आंधळा नसतो. तुला न्याय नक्कीच मिळेल.
पण कधी? माझ्या आईबाबांची अवस्था पाहताय ना, रोज रडतात ते.
होय रे बाळा, तुझ्याबरोबर फार मोठा अन्याय झाला. मी माझे कायदे शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच घडवले, पण कायद्याची अंमलबजावणी करणारी माणसं कधीकधी कमी पडतात.
म्हणूनच मला न्याय मिळू शकत नाही का?
मिळेल बाळा, नक्कीच मिळेल. कधीकधी न्यायाचा मार्ग लांब असतो, पण तो थांबत नाही. न्यायव्यवस्था उठेल, लढेल आणि तुझ्यासाठी उभी राहील.
तोवर अजून किती मुलींना अत्याचार सहन करावा लागेल? माझ्यासारख्या अजून किती बाळांच्या स्वप्नांचा अंत होईल?
हे ऐकताना मलाही लाज वाटते बाळा. कायद्यात काही उणीव नव्हती, पण समाज अजूनही बदलायचा आहे. माणसांची वृत्ती अजूनही घडवायची आहे.
मग माझं आयुष्य व्यर्थ गेलं का बाबासाहेब?
नाही बाळा, अजिबात नाही. तुझ्यासारख्या एका देवदूताच्या वेदनेतून पुरा समाज जागा होईल. आईबाबांचे अश्रू व्यर्थ जाणार नाहीत. तुझ्या नावाने नवी ज्योत पेटेल, अत्याचाराविरुद्ध, अन्यायाविरुद्ध.
मी पण काही करू शकते का?
तू आधीच खूप काही करून गेलीस बाळा. तुझी कथा देशभर आवाज बनेल. लोक रस्त्यावर उतरतील, कायद्यांना अधिक कठोर शक्ती मिळेल. तुझ्यासारख्या एका बाळामुळे हजारो मुली सुरक्षित होतील.
मग मी इथून आईबाबांना आता रडू नका म्हणून सांगू का?
होय बाळा, त्यांच्या हृदयाला तुझी शांतता जाणवेल. आणि मी त्यांच्या सोबत उभा राहीन. जोवर तुला न्याय मिळत नाही, तोवर हा लढा थांबणार नाही.